नमस्कार. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत, कारण यामध्ये तुम्हाला एकाच वेळेस तीन हप्ते प्राप्त होणार आहे आणि नोव्हेंबर महिन्यानंतर ही योजना बंद होणार आहे. हे मी का म्हणत आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. माननीय ajit pawar यांनी एक घोषणा केलेली आहे, तर आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पाठवल्या जाणार आहे आणि विशेष म्हणजे नोव्हेंबर महिन्यापर्यंत सर्व पैसे तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. तर ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला असून त्याला आतापर्यंत एक रुपया पण प्राप्त झालेला नाही, तर अशा महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या पाच हप्त्याचे पैसे दिले जाणार आहे. जर तुम्हाला आतापर्यंत एक रुपया प्राप्त झाला नाही, कारण बऱ्याचशा महिलांचे अर्ज त्रुटीत आहे. कालच महिला व बालविकास मंत्री यांनी जाहीर केलेलं होतं की अजूनपर्यंत लाखो महिला अशा आहे की त्याच्या आधार सेटिंग नाही आहे, त्यामुळे या सर्व महिलांचे पैसे अटकून राहिलेले आहे. तुम्हाला येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये पैसे मिळाले नाही तर तुम्हाला भाऊबीजेच्या दिवशी डायरेक्ट साडेसात हजार रुपये दिल्या जाणार आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेला आहे पण सप्टेंबरचा एक पण हप्ता आला नाही, तर अशा महिलांना साडेचार हजार रुपये प्राप्त होणार आहे. ठीक आहे, तर बघा आपल्या भाषणातून ajit pawar यांनी काय म्हटलेलं आहे. तर.
आता सरकार हे आहे ते नोव्हेंबरपर्यंत आहे, पुढं निवडणूक आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, मी या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं माझ्या साधू संतांच्या भूमी तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे, आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा, ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊ तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार. हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना सांगा घरी जाऊन, काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत, अठरा दुने छत्तीस हजार वर्षाचे, त्याच्यामध्ये बिल माफ केलंय, त्यांनी दहा हजार रुपयाची बचत झाली. मगाशी धनंजयनी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार, मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार, ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतोय. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे. हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकलं. याची खुणगाठ मनाशी बाळगा.
संपूर्ण भाषण ऐकलेलं आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त होणार नाही. नोव्हेंबर महिन्यात आचारसंहिता सुरू होणार आहे आणि जे मंत्रिमंडळ आहे ते बरखास्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे या ठिकाणी प्राप्त होणार नाही, कारण जोपर्यंत नवीन मंत्रिमंडळ बसणार नाही तोपर्यंत या योजनेचे पैसे तुम्हाला प्राप्त होणार नाही, असे उपमुख्यमंत्री ajit pawar दादांनी सांगितलेलं आहे. त्यांची सरकार आली नाही तर तुम्हाला आणखी चार पाच महिने या पैशाची वाट पाहावं लागणार आहे, कारण जोपर्यंत नवीन मंत्रिमंडळ बसणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे पैसे प्राप्त होणार नाही. म्हणून ऑक्टोबर महिन्यापर्यंतच तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त होईल. त्यानंतर हे पैसे प्राप्त होण्यासाठी नंतर तुम्हाला तीन महिने वाट पाहावं लागणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.